नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मनरेगा योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभार्थ्याच्या सलग शेतावर, शेताच्या बांधावर व पडीक जमिनीवर अमृत महोत्सवी फळझाड वृक्ष लागवड व फुलपीक लागवड कार्यक्रम योजनाविषयीची माहिती. यामध्ये आपण जाणून घेऊया ही योजना नेमकी कशी आहे, योजनेचा लाभ कोण घेऊ शकणार आहे, कामासाठी अनुदान किती असणार आहे, कामासाठी अर्ज कुठे व कसा करायचा आहे, अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे कोणती आहेत व काम मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता काय आहे याविषयी. मी Umesh Burade M G NREGA advance या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करा. ही योजना कशी आहे ते आपण पाहूया. शासन निर्णय दिनांक तीस मार्च दोन हजार बावीस नुसार maharashtra राज्याने राज्यातील दारिद्र्याच्या उच्चाटनासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर वैयक्तिक लाभार्थ्याच्या सलग शेतावर, शेताच्या बांधावर व पडीक जमिनीवर अमृत महोत्सवी फळझाड, वृक्ष व फुलपीक लागवड कार्यक्रम ठरवलेला आहे. या आणि अन्य माध्यमातून अधिकाधिक शेतकऱ्यांना लक्षाधीश करण्यात यश येणार आहे. राज्यात फळबाग योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी तसेच शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करून व भविष्यात फलोत्पादन पिकास असलेला वाव लक्षात घेऊन मनरेगा योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभार्थ्याच्या शेताच्या बांधावर व यांच्या सलग शेतजमिनीवर ग्रामपंचायत, कृषी व फलोत्पादन विभागामार्फत व वृक्ष लागवड वन विभागाच्या सामाजिक वनीकरण विभागामार्फत राबवण्यात येत आहे. मनरेगामधून सुविधा संपन्न कुटुंब मिशन व सर्वांगीण ग्राम समृद्धी ही संकल्पना राबवण्यात येत आहे व यातून वैयक्तिक लाभाच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. या योजनेचा लाभ कोण व कसा घेऊ शकणार आहे, लाभधारक निवडीचा प्राधान्यक्रम हा कसा असणार आहे ते आपण पाहूयात. प्राधान्यक्रम हा याप्रमाणे असणार आहे. अनुसूचित जाती म्हणजेच एस सी, अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी, भटक्या जमाती म्हणजेच एन टी, निरधिसूचित जमाती विमुक्त जाती डी एन टी, दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी म्हणजेच बी पी एल, स्त्रीकरता असलेली कुटुंबे, शारीरिकदृष्ट्या विकलांग व्यक्ती करता असलेली कुटुंबे म्हणजे हँडिकॅप, जमीन सुधारणांचे लाभार्थी, आवास योजनेखालील लाभार्थी, अनुसूचित जमाती व अन्य परंपरागत वन निवासी वन हक्क पट्टेधारक लाभार्थी, सीमांत शेतकरी म्हणजेच दोन पॉईंट पाच एकरपर्यंत भूधारणा असलेले, अल्पभूधारक म्हणजेच पाच एकरपर्यंत भूधारणा असलेले, याप्रमाणे हा प्राधान्यक्रम असणार आहे. या कामासाठी अनुदान किती मिळणार आहे ते सुद्धा आपण पाहूया. वरील शासन निर्णयानुसार रोपांच्या प्रकारानुसार इस्टिमेट बनवून झालेल्या कामाचे मूल्यांकनानुसार अनुदान मिळणार आहे व झालेल्या कामानुसार अकुशल व कुशल असे दोन टप्प्यात हे अनुदान प्राप्त होणार आहे. रोपांचे प्रकार व त्यासाठीचा अनुदान किती मिळणार ते आपण जाणून घेऊया. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभार्थ्याच्या शेतावर, शेताच्या बांधावर व पडीक जमिनीवर अमृत महोत्सवी फळझाड, वृक्ष लागवड व फुलपीक लागवड कार्यक्रम प्रति हेक्टरी खर्चाचे प्रमाणके सन बावीस तेवीसच्या मान्य दरानुसार आपल्याला समोर स्क्रीनवर दिसत आहे त्या पद्धतीनं असणार आहे. यामध्ये फळपिकाचं अनुदान हे आपल्याला दिसत असलेल्या स्क्रीनवर फळपीकच्या प्रकारानुसार त्याचं किती बाय किती मीटरवर लागवड करायची आहे ते ठरवून देण्यात आलेलं आहे. त्याचं प्रति हेक्टरी किती संख्या लागवड करायची आहे ते सुद्धा ठरवून दिलं आहे. यामध्ये हा एकूण खर्च जो आहे हा तीन वर्षाकरिता संगोपनासहित मिळणार आहे. ह्या कामासाठीचं जे अनुदान आहे ते आपल्याला एकूण तीन वर्ष लागवडीकरिता व संगोपनकरिता हे मिळणार आहे. ह्या अनुदानापैकी मजुरी, सामुग्री ह्या दोन टप्प्यामध्ये पूर्ण अनुदान मिळणार आहे. आपल्याला मजुरी आणि सामुग्री कोणत्या फळपिकाकरिता किती ठरवून देण्यात आलेली आहे हे आपल्याला समोर चार्टमध्ये दिसत आहे. सोबतच मसाल्याचे पिकं जे पाच प्रकारचे समावेश करण्यात आलेले आहे त्या मसाल्याच्या पिकाला सुद्धा कोणत्या प्रमाणामध्ये अनुदान मिळणार आहे ते सुद्धा आपल्याला चार्टवर पाहता येईल. मसाल्याच्या पिकाच्या प्रकारानुसार त्याचं किती अंतरावर लागवड करावी हे देण्यात आलेलं आहे. प्रति हेक्टरी किती झाडाची संख्या बसणार आहे हे सुद्धा प्रमाण देण्यात आलेलं आहे. तसेच एकूण तीन वर्षाकरिता अनुदान किती मिळणार आहे ते सुद्धा यामध्ये मजुरी व सामुग्री असं एकूण अनुदान रक्कम पण याच्यामध्ये देण्यात आलेली आहे.
फुलपीक लागवडसुद्धा यामध्ये घेण्यात आलेली आहे. यामध्ये चार प्रकारचे फुलपिकाचं प्रकार यामध्ये देण्यात आलेले आहे आणि फुलपिकाप्रमाणेच त्याचं किती अंतरावर लागवड करायची आहे, प्रति हेक्टरी किती झाडं बसणार आहे व तीन वर्षाकरिता एकूण किती अनुदान प्राप्त होणार आहे हे सुद्धा आपल्याला चार्टमध्ये दिसत आहे. या योजनेमध्ये कोणकोणती फळपिके, फुलपिके, मसाल्याची पिके हे समाविष्ट करण्यात आलेली आहेत ते आपण पाहू. यामध्ये आहे आंबा, काजू, चिकू, पेरू, डाळिंब, संत्रा, मोसंबी, कागदी लिंबू, नारळ, बोर, सीताफळ, आवळा, चिंच विकसित जातीची, कवठ, जांभूळ, कोकम, फणस, अंजीर, सुपारी, बांबू, साग, जेट्रोपा, गिरीपुष्प, कढीपत्ता, कडुलिंब, सिंधी, शेवगा, हदगा, पानपिंपरी, केळी, ड्रॅगन फ्रूट, ॲक्वाकॅडो, द्राक्ष, चंदन, खाया, नीम, चारोली, महागोनी, बाभूळ, अंजन, खैर, ताड, सुरू, रबर, महारूख, मॅजियम, मेलिया डुबिया, तुती म्हणजे मलबेरी, एन, शिसव, निलगिरी, सुबाबूळ, शेमी, महुआ, गुलमोहर, बकान नीम, चिनार, शिरीष, करवंद. याप्रमाणे फळपिकामध्ये एकूण एकोणसाठ वृक्षांचा समावेश करण्यात आलेला आहे. योजनेअंतर्गत काही व औषधी वनस्पती लागवडीला सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये औषधी वनस्पती कोणत्या आहेत ते आपण पाहू. यामध्ये आहे अर्जुन, असान, अशोका, बेहडा, हिरडा, बेल, टेटू, डिकेमाली, रक्तचंदन, रिठा, लोधरा, आईन, शिवम, गुग्गुळ, बिब्बा व करंज अशी सोळा प्रकारची औषधी वनस्पती यांची सुद्धा लागवड करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे फुलझाडमध्ये चार प्रकारच्या फुलझाडांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये गुलाब, मोगरा, निशिगंधा व सोनचाफा. त्यानंतर मसाल्याच्या पिकाला सुद्धा यामध्ये चार प्रकारच्या झाडांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये लवंग, दालचिनी, मिरी व जायफळ इतक्या प्रकारची वृक्ष लागवड आपण मनरेगा या योजनेमधून करू शकणार आहोत. काम मिळवण्यासाठीचा अर्ज कुठे व कसा करायचा ते सुद्धा आपण पाहूयात. यासाठी आपणास ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही प्रकारे अर्ज हे सादर करता येणार आहे. ऑनलाईन अर्जासाठी मोबाईल ॲप डाउनलोड करून त्याद्वारे अर्ज हे सादर करायचा आहे. यासाठी मोबाईल ॲप डाउनलोड लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपणास देण्यात आलेली आहे. ह्या लिंकवरून आपण मोबाईल ॲप डाउनलोड करून ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. या कामाच्या अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे कोणती आहेत ते सुद्धा आपण पाहू. यासाठी आपल्या तालुक्यात मान्य असलेला नरेगा विभागाचा प्रस्ताव अर्ज, सातबाराचा उतारा, नमुना आठ चा ऑनलाईन उतारा, शेतजमिनीचा नकाशा व मनरेगा जॉब कार्डची प्रत हे डॉक्युमेंट आवश्यक असणार आहे. काम मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता काय असणार आहे ते आपण पाहू. लाभधारकाकडे किमान शून्य पॉईंट पाच हेक्टर व जास्तीत जास्त दोन हेक्टर क्षेत्र प्रति लाभार्थी क्षेत्र मर्यादा हे ठरवून देण्यात आलेली आहे. लागवड क्षेत्रावर सिंचनाची सुविधा हे आवश्यक आहे. यानंतर ऑनलाईन अर्जाकरिता मोबाईल ॲपवरून अर्ज सादर कसे करायचे ते आपण जाणून घेऊयात. फळपीक, फुलपीक व मसाल्याचे पीक ही योजना घेण्याकरिता ऑनलाईन मोबाईल ॲपवरून अर्ज सादर कसा करायचा त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. याकरिता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मोबाईल ॲप डाउनलोड लिंकवरून मोबाईल ॲप डाउनलोड करून घ्यावा व डाउनलोड झाल्यानंतर यामध्ये अनेक प्रकारची माहिती भरावी लागत आहे. त्यासाठीचा सुद्धा मी नमुना ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. तो नमुना प्रिंट करून अगोदर त्या नमुन्यामध्ये माहिती भरून ठेवावी, म्हणजे आपल्याला ऑनलाईन मोबाईल ॲपवरून अर्ज करताना अडचण जाणार नाही, सोयीचं होईल. सोबतच त्या नमुन्यामध्ये दिलेले आपल्या शेतीचा सातबारा, नमुना आठ व बँकेचं पासबुक हे आपल्याकडे तयार ठेवावं, म्हणजे ते स्कॅन करून आपल्याला मोबाईल ॲपवरती अपलोड करणे सोयीचे होईल. चला तर मग मोबाईल ॲप डाउनलोड करा व त्याला ओपन करा. एक नमुना अर्ज आपण इथं भरून पाहूया. आपल्या मोबाईलवरती हा ॲप डाउनलोड केलेला ओपन केल्यानंतर यानुसार आपल्याला समोरच्या पद्धतीनं स्क्रीन दिसेल. यामध्ये लाभार्थी लॉगिन आपल्याला निवडायचं आहे.
लाभार्थी लागीन निवड केल्यानंतर फळबागकरिता आपल्याला बागायती लागवड अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. यानुसार आपल्याला समोरचं पेज ओपन झालं. यामध्ये अर्जदाराचा तपशील हा संपूर्ण भरायचा आहे. अर्जदाराचं नाव, अर्जदाराचं मोबाईल क्रमांक, अर्जदाराचा मोबाईल क्रमांक हा भरताना काळजीपूर्वक मोबाईल क्रमांक भरावा. ह्याच मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी जाणार आहे आणि ओ टी पी दिल्यानंतर हा अर्ज सबमिट होणार आहे. यानंतर अर्जदाराचं ईमेल I D इथं द्यायचं आहे. ईमेल I D देणं हे आवश्यक कंपल्सरी नाही आहे, असल्यास आपण भरावं, नसल्यास रिकामं सोडलं तरी ते चालेल. आपण ही जी योजना घेत आहोत ही कोणत्या विभागामार्फत आपण आपल्याला घ्यायची आहे, ग्रामपंचायत आहे, कृषी विभाग आहे किंवा सामाजिक वनीकरण आहे, यानुसार आपल्याला त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपला जिल्हा घ्यायचा आहे. जिल्ह्याच्या जिल्हा झाल्यानंतर आपला तालुक्याची निवड करायची आहे. यानंतर आपली ग्रामपंचायत आपल्याला निवडून घ्यायची आहे. त्यामध्ये सुद्धा ग्रामपंचायतमध्ये इतर गाव असेल, वाडा वस्ती, गट ग्रामपंचायत, तर त्यानुसार ग्रामपंचायत निवडीनंतर आपल्या गावाचं सुद्धा इथं नाव लिहायचं आहे. नसल्यास ग्रामपंचायत निवडलं आणि समोर जाता येईल. मनरेगा जॉब कार्ड क्रमांक इथं टाकायचा आहे. आपल्या जॉब कार्डवरती जो क्रमांक दिलेला आहे तो क्रमांक पूर्ण इथं लिहून घ्यावा. पूर्ण क्रमांक इथं घेणार नाही, जितके आकडे घेते तितके याच्यामध्ये नोंद करून घ्यावे. यानुसार जॉब कार्ड क्रमांक नोंद केल्यानंतर समोर जायचं आहे. आपल्या जॉब कार्डची फोटो घेऊन इथं अपलोड करायची आहे. त्यामुळे जॉब कार्ड आपल्यासोबत ठेवावा. ह्या पद्धतीनं मी फोटो घेतली एक, तिला एडिटसुद्धा आपण करून हे ओके करून अपलोड करू शकता. जॉब कार्ड अपलोड झाला आहे. यानंतर लाभार्थ्याची वर्गवारी यामध्ये निवड करायची आहे. ज्या ज्या प्राधान्यक्रमामध्ये आपल्याला निवड लाभ घ्यायचा आहे त्या प्राधान्यक्रमाची आपल्याला निवड करायची आहे. यानुसार मी निवड केली आहे. यानंतर आपल्याला आठ अ प्रमाणे एकूण जमीन किती हेक्टर आर आहे ते याच्यामध्ये नोंद करायचं आहे. यामध्ये दोन हेक्टरची मर्यादा देण्यात आलेली आहे फळबाग कामाकरिता. दोन हेक्टरच्या वर क्षेत्र असल्यास यामध्ये ते घेणार नाही. यानंतर लागवडीचा भूमापन क्रमांक सुद्धा इथं लिहायचा आहे. त्यानंतर लागवडीचा क्षेत्र किती आहे ते क्षेत्र सुद्धा आपण याच्यात लिहायचं आहे. यानंतर सातबारा व आठ अ इथे अपलोड करायचं आहे. याचे मी एक फोटो घेत आहे. फोटो घेऊन ती एडिट करून ती अपलोड करायची आहे. सातबारा अपलोड करून झालेला आहे. नमुना आठ सुद्धा यामध्ये फोटो घेऊन तो सुद्धा आपल्याला इथं ह्या पद्धतीने अपलोड करायचा आहे. एडिट करण्याची आवश्यकता असेल तर त्याला एडिट करा, व्यवस्थित दिसेल यानुसार, आणि अपलोड करा. सातबारा व नमुना आठ हे दोन्ही अपलोड केले. यानंतर आपण संयुक्त खात्याची जमीन आहे की नाही ते लिहायचं आहे. असल्यास होय म्हणा, नसल्यास नाही म्हणा. यापूर्वी आपण फळपीक, फुलपीक अथवा वृक्ष लागवड घेतली आहे का ते लिहायचं आहे. आपण जे काम घेत आहोत त्या जमिनीचा प्रकार कोणता आहे, हलका, मध्यम, जड, यानुसार आपल्याला इथं नोंद करायचं आहे. आपल्याकडे ओलिताचे साधन कोणते आहे ते सुद्धा याच्यात नमूद करायचं आहे. नियोजित फळबागेचा प्रकार कोणता आहे, फळबाग आहे, फुल फुलबाग आहे की इतर. लागवडीचे क्षेत्र लिहायचे आहे. रोपाची संख्या किती बसणार आहे ते लिहायचे आहे आणि कोणतं रोप आपण लावत आहोत ते सुद्धा याच्यात नमूद करायचं आहे.
ओलिताचं साधन लिहायचं आहे, नदी असेल, विहीर असेल आणि सेव्ह करायचं आहे. यानंतर समोरच्या पेजवर आपण आलो, लाभार्थीच्या बँक खात्याची विगतवारी. यामध्ये बँकेचं नाव आपल्याला निवडायचं आहे. यामध्ये पर्याय दिलेलेच आहे. आपली जी बँक असेल ते बँकचं पर्याय घेऊन आपण याच्यात निवड करू शकता. बँक शाखा निवडायची आहे, I F C code लिहायचा आहे आणि बँकेचं खाते क्रमांक लिहायचा आहे. यानंतर बँकच्या पासबुकची फोटो घेऊन यामध्ये अपलोड करायची आहे. अपलोड केल्यानंतर यानुसार आपल्याला एक संमतीपत्र समोर येईल. ते संमतीपत्र वाचून आपल्याला पुढे जावर क्लिक करायचं आहे. यानंतर प्रपत्र ब येणार आहे, ते सुद्धा आपण परिपूर्ण वाचून समोर जायचं आहे. यामध्ये अटी व शर्ती दिलेल्या आहेत, त्या आपण परिपूर्ण वाचून घ्याव्या आणि हा अर्ज भरून झाला, हा अर्ज जमा करायचा आहे. यानंतर आपल्याला आपल्या अर्ज करताना दिलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी इथं दोन मिनिटामध्ये नोंद करायचा आहे. यासाठी आपण नोंद करीत असलेला मोबाईल हा आपल्या जवळ असू द्या, म्हणजे आलेला ओ टी पी पटकन आपल्याला यामध्ये समाविष्ट करता येईल. यानुसार सहा अंकी ओ टी पी प्राप्त होईल, तो ओ टी पी आपण इथं नमूद करूया. ओ टी पी टाकल्यानंतर प्रस्तुत करावर आपण क्लिक करायचं आहे. यानुसार आपल्याला एक मेसेज येईल, धन्यवाद, अर्ज यशस्वीरित्या प्रस्तुत झालेला आहे. यानुसार आपण मोबाईल ॲपवरून ऑनलाईन अर्ज कसं करायचं ते प्रत्यक्ष नमुना अर्ज भरून आपण पाहून घेतलं. मनरेगा अंतर्गत वैयक्तिक लाभार्थ्याच्या सलग शेतावर, शेताच्या बांधावर व पडीक जमिनीवर अमृत महोत्सवी फळझाड वृक्ष लागवड व फुलपीक लागवड कार्यक्रम योजना याविषयीची माहिती यामध्ये आपण जाणून घेतली. ही माहिती आपणास उपयुक्त वाटत असल्यास इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करा. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद.
काम करूया मनरेगाच, घडवू विकास या देशाच.